महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बिल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट की नंतर माझ्या असं कानावरती आलं की इथल्या काही भागामध्ये अगदी मतदानाच्या दिवशी टेबल टाकण्यात आली होती कुठल्या तरी एका मैदानात आता ती टेबल कशासाठी टाकण्यात आली होती हे तुमच्या लक्षात आलं असेल या वेळेला जागे राहा आणि एवढीच मी विनंती करेन ही टेबल त्या दिवसापुरती होती पण देताना तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे कोकण आणि शिवसेना आता फार पूर्वीपासून हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही पूर्वीसुद्धा ते दिवस मी पाहिलेत जिथे सगळे आपण एकत्र होतो अगदी आता जी परत आलेले आहेत राजन तेली परत आलेले आहेत सुधीर सावंतजी आपण तर त्या काळामध्ये एकमेकांच्या समोर उभे होतो आणि आता आपण सगळे एकत्र आलेलो आहोत कारण आता पटले सगळ्यांना की आपलं कोकण म्हणजे आपलं आयुष्य हे गुंडापुंडांच्या हातामध्ये देऊन चालणार नाही तुमची मुलं बाळ या कोकणामध्ये ताठ अभिमानाने जगली पाहिजेत कोणाचे नोकर म्हणून कामा नये जी काय वखवक स्वतःला कोकणचे सुपुत्र समजतात असे राज्यकर्ते दुर्दैवाने आहेत त्यांची वखवकच थांबत नाही आणि इथले उमेदवार तुम्हाला कोण म्हणजे आपले तर माहितीच आहेत त्यांना उद्या तुम्ही आमदार करणारच आहात राजांना आमदार तुम्ही करणारच आहात त्याच्याबद्दल काही शंका नाहीच आहे पण आत्ताचे जे आमदार ज्यांना आपणच मोठं केलं म्हणजे ज्याला मराठीमध्ये म्हणतात ना खाली मुंडी पाताळ ढोंडी हे असं सतत खालीच बघून बोलतात अगदी आता काही नक्कल वगैरे करणार नाही पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आधी काय आवडला होता दोन हजार चौदा साली मला वाटलं रे बा चांगला माणूस दिसतोय सभ्य माणूस आहे सज्जन आहे शिर्डीला जातात पण शिर्डीला गेल्यानंतर साईबाबांचा जो मंत्र आहे श्रद्धा आणि सबोरी ना श्रद्धा पण नाही आणि सबोरी पण नाही म्हणजे नुसतं जातात आणि साईबाबांना पुढे उभे राहतात मने नाही भाव आणि म्हणतात देवा मला पाव कसं काय पावणार मला संताप कुठे आला ज्याचा उल्लेख सुधीर केला की घाई गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा करण्यात आला होता पैसे खाऊन भ्रष्टाचार करून छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय ईव्हीएमचं मशीन नाहीये पण असं आवडला आणि मी म्हणेन थोडस माझे कोकणवासी जे आहेत ते भोळे थोडेसे कदाचित तुम्ही भुलला असाल की अरे मोदी स्वतः आले आणि त्यांनी महाराजांचा पुतळा उभा केला आणखीन काय पाहिजे हे महाराजांचे भक्त आहेत पण हे भक्त नाही आहेत हे डाकू आहेत हे दरोडेखोर आहेत आजपर्यंत तीनशे साडेतीनशे वर्ष झाली महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग ऊन वारा पाऊस लाटा तुफान यांचा सामना करून सुद्धा जसं का तसं उभा आहे आणि आमचे दाडीवाले म्हणतात आहेत मिंदे की काय करणार वारे एवढे जोरात होते की त्या वाऱ्याने पुतळा पडला अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे राज्यकर्ते म्हणायला आणि आपले इथले जे आहेत आमदार खाली मुंडी पातळ ढोंडी ते तर म्हणतात काय वाईटातून काहीतरी चांगलं होतं महाराजांचा पुतळा पडला वाईट झालं पण काहीतरी चांगलं होईल अरे महाराजांचा पुतळा पडला हे वाईट झाल्यानंतर त्यातनं चांगलं काय होणार आहे मग ही दुर्बुद्धी मग तुमच्या डोक्यामध्ये मेंदू आहे का कचरा आहे महाराजांचा पुतळा पडला म्हणजे त्यातनं काहीतरी चांगलं होईल त्यातनं चांगलं नाही होणार आहे केसर तर पडल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये चांगलं होणार आहे पुतळा <पुदाला> पडल्यानंतर वाईटातून चांगलं होईल म्हणताय लाज लज्जा शरम तुम्ही काय तुमचा जो कोण मित्र आहे तिथला कोण खाणीवाला आणि हॉटेलवाला काय त्याचं नाव टिमलो त्याच्या चरणी काय वाहून टाकली आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की आज राजन तुम्हाला बोलायचं बरंच होतं पण थोडी वेळेची मर्यादा आहे इथले ज्या काही गोष्टी मी आणू इच्छित होतो त्या अजूनही झाल्या का नाहीत या प्रश्नाचं उत्तर द्या ना मग सांगा अडीच वर्षात सा, आम्ही काय केलं आणि तुम्ही काय केलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी परवानगी दिली जागेबद्दल सुद्धा इकडे करायचं का तिकडे करायचं एवढाच मुद्दा बाकी होता पैशाची पण मंजुरी मी देत होतो दिली होती जवळपास अजूनही हॉस्पिटल झाले पण आपलं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला हॉस्पिटल लिहून दाखवून सांगलं मी घेतो जबाबदारी पण मधल्या काळामध्ये जे मी म्हटलं तुम्हाला माझ्याकडे माहिती आहे हेच महाशय आणि त्यांचे मित्र किंगलो असं ऐकलं तुम्ही कन्फर्म करा आपल्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर सीमेवरती फिरत होते जागा शोधायला जागा शोधताय कशासाठी तुमच्यासाठी शाळेसाठी कॉलेजसाठी हॉस्पिटलसाठी एखादा चांगला विनाश न ना करणारा प्रकल्प आणण्यासाठी नाही हे जागा शोधत होते ते अदानीच्या गोल्फ कोर्स साठी शोधत होते ही माझी माहिती आहे अदानीसाठी अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकणामध्ये येता अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकणवासींना फसवत आहे आणि यांच्या हक्काच्या जागा खेचून मग त्या खाणी असतील आणखीन काय असेल सगळं काही ओरबाडून घ्यायचं आणि अदानीच्या चरणी वाहून टाकायचं एक तर आपल्या हक्काची मुंबई ही तर आदानीच्या घशात घालतातच आहे पण मी ठरवलंच आहे सरकार येणार म्हणजे येणारच आणि सरकार आणल्यानंतर मी अदानीच्या घशात घातलेली मुंबई काढून घेणार परत आणि माझ्या गिरणी कामगारांना तिथे परवडणाऱ्या किमतीमध्ये मी देर। गिरणी कामगार पसरल्यानुसार हो। कोणी त्याला वाली नाहीये आणि या अदानीचे दलाल दलाल सबकोच अदानी सबका मालिक अरे साईबाबा काय सांगत होते सबका मालिक एक आहे आणि तुम्ही म्हणता सबका मालिक अदानी सबका मालिक अदानी आहे हे माझ्या कोकणाचं अदानीकरण मी होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही विषय सगळीकडे जातोय सारखेच आहे प्रत्येक विभागाची वेगवेगळी शेती आहे कुठे भात पीक आहे कुठे डाळ आहे कुठे सोयाबीन आहे कुठे कापूस आहे सगळे शेतकरी हे आज त्रस्त झालेले आणि आता यानं पाना आहे निवडणुकीच्या तोंडावर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू आम्ही करून दाखवलं आणि सरकार पाडलं नसतं तर मी परत करून दाखवलं असतं आणि सरकार आल्यानंतर मी परत करून दाखवणार आहे आम्ही भाव सुद्धा प्रत्येक पिकायला मग तो काजू असेल किंवा काही असेल त्याला आपलं सरकार आल्यानंतर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा वचन मी तुम्हाला द्यायला लावलेलं आहे पण आता यांनी ज्या काही योजना आणलेल्या आहेत माता भगिनी आत्ता कळलंय ना लोकसभेत फटके पडले अरे इथला फटका तुम्ही द्यायला पाहिजे होता नको तो माणूस डोक्यावर का घेतला हेच मला कळलं नाही का घेतला अरे ते दिवस आठवा ना कशी गुंडगर्दी होती म्हणजे तो जो काय काळ होता दोन हजार चार दोन हजार पाच मी त्या मतदारसंघात बसलो होतो आणि गाव वाड्या वस्ते पाडे सगळे जे काय होतो मी फिरत होतो कुठे वीस घरांचं गाव कुठे पंचवीस कुठे दहा कुठे पंधरा संपूर्ण एक अशी भयान शांतता होती भीतीचं वातावरण होतं दहशत होती सगळी लोक येऊन बोलत होती आणि मग मी निघाल्यानंतर एका ठिकाणी तरुण धावत आला मला म्हणाले उद्धवजी आम्हाला माहिती आहे तुम्ही सगळेजण इकडे आलात पण म्हणे नंतर निवडणुका झाल्यावर तुम्ही निघून जाल आम्ही इकडे राहू आमच्या बघा इकडे अजूनही दिवे नाही आहेत आमच्या मुली आमची मुलं ही रस्त्यातनं एकटे दुपटी कधी रात्री तरी यावं जावं लागतं त्यांचा वाली कोण उदयाने केलं तर आम्हाला वाचवणार कोण कोणीतरी इकडे द्या म्हणे की जो ठाण मांडून बसेल आणि आमचं रक्षण करेल आणि तेव्हापासून विनायक इक राऊत इकडे जवळपास त्या लोकसभेच्या आधी जेव्हा पहिली लोकसभा जिंकले होते दीड दोन वर्ष इकडे ठाण मांडून बसले कधी काय झालं मी स्वतः एकदा त्या वैभववरती हल्ला झाला मी स्वतः धावून आलो होतो आणि कोकणने पुन्हा एकदा उभारी घेतली आज ही उभारी टिकवायची तर परत एकदा सगळ्या दरोडेकरांच्या हातामध्ये तुमचं आयुष्य द्यायचं हे येणारी निवडणूक म्हणजे तुम्ही ठरवणार आहात आम्ही तळमळीने बोलतो तळमळीने बोलतो कारण हे बघवत नाहीये ज्या काही गोष्टी इकडे चालल्यात या बघवत नाहीये म्हणजे मी ग्रामीण भागात गेल्यानंतर शेतकऱ्यांना जो प्रश्न विचारतो तसाच मी तुम्हाला विचारणार आहे आणि शक्यता तुम्ही नाकारून ना दाखवा याने उघड धारावीच्या माध्यमातून मुंबई अडाणीच्या घशात घातले जवळपास हजार एकर मुंबई ही अडाणीच्या घशात घातली मग उद्या तुमच्या काजू बागा असतील आंब्याच्या बागा असतील भात शेती असेल काही असेल जसं हे टिंगलोना घेऊन तिकडे गोलकोर्स करायला गेले होते तसंच तुमच्या सातबाऱ्यावरती आदानीचं नाव लिहिणार नाहीत कशावरून कोणाकडे दाद मागणार तुम्ही चंद्रचूडांकडे चंद्रचूड तर गेले आता न्याय मागणार कोणाकडे आणि हे भूत उभं राहत आहे हे भूत आत्ताच नाही जर का गाडलं तर मला नाही वाटत परत कोणी आपल्याला वाचवायला एवढ्यामध्ये उभं राहू शकेल कारण तुम्ही आणि आम्ही आपण मिळूनच एकमेकाला धीर देऊन आपलं कोकण वाचवायला पाहिजे हा महाराष्ट्र सगळ्या त्या गुजरातच्या चरणी चे, वाहून टाकतायत उद्या महाराष्ट्राचा कारभार सुद्धा आज तर चाललाच आहे उद्या मंत्रालय पण गुजरातला निघतील या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आत्ताच आपल्याला थांबवायला पाहिजे बाकी वचननामा तर मी खिशर घेऊन फिरतोच आहे सगळ्यांना दाखवतोच आहे तुम्हाला पण देतोय आणि तुम्हाला वाटायला एवढा वचननामा बस आणि एवढ्या आम्ही तुम्हाला मत द्यायचं पण त्याच्या मागे मध्ये मागे मी तो एक क्यू आर को क्यू आर कोड दिलेला आहे मोबाईलमध्ये स्कॅन केला तर तुम्हाला सविस्तर वचननामा येईल मग त्याच्यामध्ये विनायकजी तुम्ही जे सांगत होतात की पाच जीवनावश्यक आवश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही ते पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवणार जसं मुलींना मोफत शिक्षण आहे तसं मुलांना सुद्धा मोफत शिक्षण देणार हे करणार मी अनेकदा ट्रीटमेंट घ्यायला गेल्यानंतर खिशात पैसे नसतात पण जोपर्यंत पैसे भरले जात नाहीत तोपर्यंत ट्रीटमेंट उपचार सुरू होत नाही मग काय करायचं तर पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा हे सुद्धा आपली सरकार देणार आहे महिलांना दीड हजार ते तीन हजार आपण करणारच आहोत पण महिलांसाठी खास स्वतंत्र आणी मैला आशी करून स्वतंत्र पोलीस स्टेशन जिकडे अधिकारी पण आणि महिला पण पोलीस असतील अशी पोलीस स्टेशन आपण राज्यभर उभारणार आहोत गोष्टी करणार पण हे करणं केवळ आणि केवळ करून घेणं हे तुमच्या हातामध्ये आज यांनी ज्या काही घोषणा केल्या आहेत महिलांना पंधराशे रुपये अ मोदीजी तुम्ही पंधरा लाख देणार होता ना आणि पंधराशे का देते आता यांच्या सगळ्या योजना यांची सगळी तोंड उघडायला लागली आजपर्यंत भाव फक्त गद्दारांनाच होता तुम्हाला आम्हाला नव्हता पण आता एकदा निवडणुकीत लोकसभेत फटका नेल्यानंतर त्याच्यानंतर लाडकी बहीण यांना आठवली त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पाहिजे ते त्यांना आठवलं त्याच्यानंतर आणखीन काय यांचा जुमलानामा आहे तो त्यांना आठवायला लागलेला आहे पण मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मी निवडणुकीची वाट नव्हती बघितली निवडणूक झाल्याबरोबर पहिला माझा जो निर्णय होता तो रायगडाला निधी देणं आणि शेतकऱ्याचं कर्ज शेतकऱ्याला कर्ज मुक्त करणं हा माझा एक पहिला आणि म्हणूनच ही गुंडगिरी कुंडगिरी मी आता अजून दोन सभा आहेत तिकडे आणखीन बोलणारच आहे बरे कोणीतरी मला आव्हान दिलं हेलिकॉप्टरनी येऊ नका रस्त्याने या हो रस्त्यानेच येतो रस्त्यानेच जातो पण पुतळा पडल्यानंतर ही शिवद्रोही माणसं आपली माणसं तिकडे गेली होती आदित्य पण गेला होता विनायक होते सगळी तुम्ही कोकणवासी तिकडे गेलात त्याच्यामध्ये हे शिवद्रोही माणसं ठणाना करत बसले ही शिवद्रोही आहेत महाराष्ट्रद्रोही आहेत म्हणूनच मी माझ्या भाषणाची जी सुरुवात करतो माझ्या महाराष्ट्र प्रेमी बांधवानो भगिनी आणि मातानो ही जी लोक आहेत ही आपली द्रोही आहेत म्हणजे आमच्यावरती तुम्ही आरोप जरूर करा ते राजकारण आहे पण तुमची काळी कृत्य जी आहे ती आजपर्यंत खूप झाली दुर्दैवाने चुकून गेल्या वेळेला कसं बस यांचं घोडं गंगेत नाही पण आता ही चूक होऊ देऊ नका आता मला इथपासून म्हणजे तळ कोकणापासून थेट राजापूर रत्नागिरी तिथपर्यंत जोपर्यंत सगळं कोकण आहे तसं कोकण इथून मुंबईपर्यंत कोकणच आहे सगळीकडे आपला भगवा दौलाने फडकला पाहिजे आणि मी धन्यवाद देतोय काँग्रेसला पण आणि राष्ट्रवादीला पण की तुम्ही सगळेजण आघाडीचा धर्म पालट आहात काही जण बंडोखोरी करतायत महाराष्ट्रद्रो मदत करायला त्यांना मी सांगतोय कशाला तुम्ही पाप तुमच्या पगारात घेताय तुम्ही बंडखोरी करताय ती बंडखोरी बं, ती बंडखोरी नाही ती सुद्धा महाराष्ट्राची केलेली गद्दारी आहे आणि जे कोणी बंडखोर महाविकास आघाडीचे म्हणून दाखवत असतील आणि त्यांची कामं करणारी थी सुद्धा जी असतील त्यांना सुद्धा मी हेच सांगतोय की तुम्ही पापाचे धनी होऊ नका तर कोकणवासियांच्या आशीर्वादाचे धनी व्हा अजून हे वेळ गेलेले नाही आहे जागांमध्ये थोडीशी खेचाखेच चालते काही जागा आम्हालाही पाहिजे होत्या काही जागा काँग्रेसलाही पाहिजे होत्या काही जागा राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांनाही पाहिजे होत्या पण एकदा आघाडी केल्यानंतर एकत्रित मिळून जे काही जिंकायचं आहे ते करताना मोठं स्वप्न बघा तुम्ही व्यक्तिगत स्वप्न तर खूप झाली व्यक्तिगत स्वप्नासाठी तुम्ही बंडखोऱ्या करू नका कारण त्याला मी मुळामध्ये बंडखोरीच तयार नाही ही तर महाराष्ट्राशी आणि महाराष्ट्राच्या मातीशी केलेली गद्दारी ठरेल तुमची उगाच काहीतरी महाराष्ट्र प्रेमींची मतं आहेत की महाराष्ट्र रोहण्याच्या पदरात टाकू नका ही विनंती मी आज जाहीरपणाने करतोय प्रत्येक ठिकाणी करतोय आज मुद्दा म्हणून मला सगळ्यांनाच म्हणजे जी जी उपरकर आपल्या सोबत आले राजन तर आलेच राजन तुमचे अनुभव तेव्हाचे ते इथे ते सांगा जरूर सांगा सुधीर सावंतांना धन्यवाद देतोय अगदी आपल्या शैलेश परबला पण मी धन्यवाद देतोय कारण शैलेश तुम्ही इकडे पण आणि मुंबईत पण या इकडे या सगळे जे कोणी कोणी आहे ते सगळे या रुपेश वगैरे सगळे या सगळे या बघा हे सगळे यातल्या राजन काय आणि जीजी काय शैलेश तर आपलाच आहे पण हे सुद्धा आता अनु हा कुठे बाबा उमेश जय महाराष्ट्र आता यातले काही जण जसं आपण म्हणतो ना परदेशी जाऊन शिकून आलेत तसे इतर पक्षात जाऊन शिकून आलेले आहेत आणि राजन तुम्ही तुमचा अनुभव आता सभेला वेळ कमी आहे एकदा सांगायचा की शिवसेनेत जे काही तुम्हाला प्रेम मिळत होतं आणि आता मिळतंय हे तिकडे मिळालं होतं का एका प्रश्नाचं उत्तर द्या बाकी काही दिलं नाही तरी चालेल आणि आता एक चांगली सुरुवात परत होते जर तुम्ही लोकसभेच्या वेळेला आला असतात तर लोकसभा सुद्धा आपण आपला भगवा इकडे फडकवला असता ठीक आहे थोडासा उशीर झालाय देर है लेकिन नाही आहे आणि आता अंधेर तर नाही कारण हातामध्ये मशाल आहे आता ही मशाल अशी धगधगड ठेवा राजन केलीना